हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. तर बघा, आज आपण आपल्या हातावरती किंवा पायांच्या वरती किंवा मानेवरती जो थंडीमध्ये ड्रायनेस येतो, डलनेस येतो, त्यासाठी एक बॉडी क्लिनिंग स्क्रब बघणार आहोत. खूप छान इफेक्टिव्ह असा हा होममेड स्क्रब आहे. याचे शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट भेटतील. थंडीमध्ये आपली चेहरा जो आहे तो जास्त प्रमाणात ड्राय होतो, त्याचप्रमाणे आपले हातापायांची स्किन किंवा मानेचे स्किन जी आहे ती देखील थंडीमुळे खूप जास्त ड्राय पडते, डल होते. खूप जास्त प्रमाणात हातपाय, मानेवरती किंवा संपूर्ण शरीरावरती जे आहे ते काळेपणा वाढतो. तर आपण थंडीमध्ये जास्त साबण लावला किंवा आपण आपली अंग जी आपण घासणी असते, अंग घासण्यासाठी यूज करतो, ती घासणी वापरली तरी देखील स्किन जी आहे ती खूप रॅशेस येतात स्किनवरती. आणि आधीच थंडीमुळे स्किन जे आहे ते जास्त प्रमाणात ड्राय झालेली असते, त्यात आणि आपण हे प्रकार केले तर आणखीन जास्त प्रमाणात स्किन जी आहे ती ड्राय पडते आणि डलनेस देखील खूप जास्त प्रमाणात वाढतो, तसेच स्किनवरती रॅशेस येतात. तर यासाठीच मी आज खूप छान होममेड आणि साधी सिंपल अशी एक होममेड स्क्रब बनवलेला आहे. बॉडी क्लिनिंग, बॉडीचं टॅन जे आहे संपूर्ण तो पूर्णपणे निघून जाण्यासाठी खूप छान आणि खूप इफेक्टिव्ह आहे. चला तर आपण बघूया की मी काय काय इन्ग्रेडियंट हे आपलं बॉडी टॅनिंग दूर करण्यासाठी जे मी स्क्रब बनवलेलं आहे किंवा हे जी पेस्ट बनवलेली आहे त्यात मी काय काय इन्ग्रेडियंट वापरलेले आहेत आणि कशा पद्धतीनं मी हे स्क्रब किंवा हा पॅक जो आहे तो बनवलेला आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
तर हे बॉडी क्लिनिंग स्क्रब बनवण्यासाठी आम्ही इथं एका बाउलमध्ये दोन चमचे जे आहे ते बेसनचं पीठ घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीनं दोन चमचे बेसनचं पीठ घेतल्यानंतर त्यात एक चमचा आपल्याला चंदन पावडर ॲड करायची आहे. खूप छान आणि इफेक्टिव्ह असे हे बॉडी क्लिनिंग स्क्रब किंवा पॅक आहे. खूप छान याचे रिझल्ट आहेत, तुम्ही नक्की एकदा ही ट्राय करून पहा. त्यानंतर बघा या तर याच्यामध्ये मी एक दोन चमचे जे आहे ते कॉफी पावडर घालत आहे. तुमच्याकडे कोणती कॉफी अवेलेबल आहे ते तुम्ही घालू शकता. खूप छान आणि इफेक्टिव्ह असं हे बॉडी क्लिनिंगसाठी होम रेमेडीज आहे. घरच्या घरी अगदी तुम्ही पंधरा ते वीस मिनटात तुमची जी टॅन झालेली बॉडी आहे ती क्लीन करू शकता. त्यानंतर बघा यात मी थोडंसं जे आहे अर्धा चमचा जे आहे ते सोडा घातलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडीशी जी आहे ती हळद घालायची आहे. हळदीनं टॅनिंग दूर होते, तसेच उजळ होण्यासाठी आपली त्वचा खूप जास्त हळद इफेक्टिव्ह आहे. तसेच दोन चमचे मी इथं कोकोनट ऑइल घातलेले आहेत. कोकोनट ऑइलमुळे स्किन जी आहे, त्वचा जी आहे आपली ती ड्राय होणार नाही. मॉइश्चर देण्याचं काम जे आहे ते कोकोनट ऑइल करणार आहे. त्यानंतर तुमच्याकडे कोणता शॅम्पू अवेलेबल आहे तो तुम्ही यात ॲड करू शकता. एक ते दीड चमचा आपल्याला शॅम्पू जो आहे तो यात ॲड करायचा आहे. आता बघा, हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित एकसारखं एकजीव करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं लास्टला आपल्याला याच्यामध्ये अर्धा लिंबूचा रस ॲड करायचा आहे. तर इथं मी अर्धा जो लिंबू आहे तो कट करून त्यातला अर्धा लिंबूचा रस घेतलेला आहे. आणि लास्टला तुम्ही यात गरजेनुसार पाणी जे आहे ते थोडं थोडं ॲड करू शकता. जास्त थिक पण नका ठेवू ही पेस्ट आणि जास्त पातळ पण नका ठेवू. तुम्हाला तुमच्या मानेला, हातापायांना लावता येईल असंच त्याची कन्सिस्टन्सी ठेवा. तर आता हे व्यवस्थित एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं आपला बॉडी क्लिनिंगचा जो स्क्रब किंवा पॅक आहे तो रेडी आहे.
तर हा होता आपला आजचा व्हिडिओ. तर अशा पद्धतीनं तुम्हाला हे बॉडी क्लिनिंग स्क्रब बनवायचं आहे. आता बघा, तुमची जर खूप जास्त प्रमाणात काळी पडली असेल स्किन पूर्ण शरीराची, तर तुम्हाला हे आठवड्यातून दोन ते तीन वेळा नक्की ट्राय करावं लागेल. पण तुमचे काळेपणा शरीरावरती असण्याचं प्रमाण जर कमी असेल तर निदान आठवड्यातून एकदा तरी हा उपाय, ही स्क्रब जे आहे ते बनवून तुम्ही स्किनला लावून पहा. याचे अजिबात काहीही साईड इफेक्ट नाहीत. अगदी घरातीलच घरगुतीच साहित्य आपण यूज केलेले आहेत. त्याचबरोबर हे शरीरावरती, हातावरती, मानेवरती किंवा पायांच्या वरती, गुडघ्यावरती तुम्ही पूर्ण शरीराला ही हे जे आपण स्क्रब बनवलेलं आहे ते लावू शकता. आणि हे लावल्यानंतर तुम्हाला पंधरा ते वीस मिनटं हे असंच ठेवून द्यायचं आहे सुकण्यासाठी. आणि सुकल्यानंतर तुम्हाला हे थंड पाण्याने किंवा कोमट पाण्याने जे आहे ते वॉश करून घ्यायचं आहे. तुम्हाला एक दोन वापरातच जाणवेल की तुमच्या स्किनवरील, तुमच्या शरीरावरील जे काळेपण आहे, जे टॅनिंग आलेलं आहे ते हळूहळू कंप्लीट निघून जाणार आहे आणि तुमची स्किन जी आहे शरीराची ती पूर्ण फेअर म्हणजेच गोरी होणार आहे. तर नक्की ट्राय करून पहा आणि आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. व्हिडिओला तुमच्या मित्रपरिवारांसोबत नक्की शेअर करा आणि आपले असेच व्हिडिओ पाहण्यासाठी छान छान घरगुती आपल्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.